नमस्कार, मी राजश्री पाटील. News24तास मराठीमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या नवव्या माळेचा रंग गुलाबी आहे. या रंगाला अनुसरून सासू सून ग्रुप सादर करत असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता।
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
तर प्रेक्षक हो, सासूसून ग्रुपने सादर केलेल्या नवदुर्गा या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.